आज आपण वन पीस तयार करणार आहोत, तर त्यासाठी लागणारा हा कपडा मी मार्केटमधून विकत आणलेला आहे. बघा, वन पीससाठी मी हा ऑर्गेन्झाचा कपडा घेतलेला आहे. चार मीटर हा कपडा आणलेला आहे. त्यावरती थोडंसं असं टिकली वर्क आहे, अतिशय सुंदर कलर आहे. त्यासाठी लागणारं अस्तर हे सॅटिनचं साडेतीन मीटर आणलेलं आहे. तर आत वन पीसची पूर्ण मापे मी या कागदावरती लिहिलेले आहेत व ही वन पीसला लावायसाठी लेसही आणलेले आहे. तर आता आपण बघूयात कशा पद्धतीने कट करायचा. अगोदर मी अस्तरचा जो कपडा आहे तो चार फोल्ड करून बंद बाजू माझ्याकडे करून ठेवलेले आहे. कपडा थोडासा क्रॉस होता त्यामुळे तो सरळ करून घेतला. आता मी इथं बॉडी मेजरमेंट टाकत आहे. तर बंद बाजूला जी बॉडीची उंची आहे त्यात एक इंच शिलाई मार्जिन ॲड करून मी इथं टाकून घेते. पट्टीच्या साहाय्याने अशा पद्धतीने एक लाईन ओढून घ्यायची व इथं आपल्याला आता शोल्डर टाकायचा आहे. आपलं जे शोल्डर आहे त्याच्या निम्म मी इथं टाकून घेतले. शोल्डर चौदा होतं तर सात टाकलं. गळ्याची रुंदी नेहमीप्रमाणे अडीच इंच व मी जे रेडी शोल्डर ठेवणार आहे ते तीन इंचाचं आहे, तर त्याची मार्जिन तीन इंच टाकून घेतली. गळा उंची ही सहा इंचाची व मुंडा खुली आपण ही साडेसहा इंचाची इथं देऊन घेतलेली आहे. सर्व मार्जिन ही पट्टीच्या साहाय्याने जोडून घ्यायची. इथं आपल्याला छातीचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिन, त्याचप्रमाणे कमरेचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिन इथं टाकून घ्यायची. नेहमीप्रमाणे आपलं मुंडा वळण देऊन घ्यायचं आहे. आता हे मार्किंग झाल्यानंतर आपण हे कट करून घेणार आहोत. मी बॅक आणि फ्रंटचे दोन्ही गळे चौकोनीच ठेवलेले आहेत. आता आपण बॅकचा पोर्शन बाजूला काढून जो मुंड्याचा फ्रंट भागाचा जो आकार होता तो कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपले बॉडीचा बॅक आणि फ्रंट दोन्हीही कट झालेले आहेत. आता जो राहिलेला अस्तरचा कपडा आहे तो चार फोल्ड करून त्रिकोणातून घडी घालून घ्यायची अशा पद्धतीने. त्रिकोणातून घडी घातल्यानंतर जो आपण बॉडीचं मेजरमेंट काढलेलं होतं तो वरच्या बाजूला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा.
त्यानंतर वरून आपली जेवढी वन पीसची पूर्ण उंची होती त्याचं मार्किंग अधिक शिलाईसाठी एक इंच ॲड करून मार्किंग करून घ्यायचं. हे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता एक कट करून घ्यायचा. तर आपला घेर व बॉडी दोन्ही भाग कट करून झालेले आहेत अस्तरचे. आता जो मेन फॅब्रिक आहे त्यावरती आपल्याला हा अस्तरचा फॅब्रिक ठेवून कट करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी अगोदर बॉडीचा जो पोर्शन आहे तो कट करून घेते. मेन फॅब्रिकवरती हे सॅटिनचा कपडा ठेवून कट करून घेतलेला आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला घेराचा पोर्शन ठेवून कट करून घ्यायचा आहे. पण मी घेरा तिथं एक चार इंच उंची एक्स्ट्रा वाढवलेली आहे, तर याची मार्किंग करून मी हे घेरही कट करून घेतला आहे. आता इथं आपल्याला घेराला थोडासा एका बाजूला जोड द्यावा लागतो. बघा अशा पद्धतीने cutting झालेली आहे वन पीसची. ही जी स्लीव्ज मी कट केलेली आहे ती फुल लेंथमध्ये कट केलेली आहे. आता आपण वन पीस कशा पद्धतीने शिवायचा ते बघणार आहोत. तर अगोदर मी बॉडीचा जो पार्ट आहे ते जोडून घेणार आहे. दोन्ही भागाला आपल्याला गळे जोडून अस्तर जोडून घ्यायचे आहेत. तर मी अगोदर इथं गळा जोडून घेते. गळा जोडून झाल्यानंतर आपल्याला गळ्याला असे कोपऱ्यात कट घेऊन एक दाब टीप घ्यायची आहे. थोडासा इथं कॅमेऱ्याची सेटिंग हलल्यामुळं व्हिडिओ व्यवस्थित दिसत नाही, तर अशा पद्धतीने दाब टीप घेऊन गळा आतल्या बाजूला पलटी मारून घ्यायचा आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला बॉडीचा दुसरा भागही तयार करून घ्यायचा आहे. असे टक्सही मारून घ्यायचे. तर हे आपले दोन्ही पोर्शन तयार झालेले आहेत, अस्तर जोडून टक्स मारून रेडी आहे. तर आता जो बॉडीचा पुढचा पोर्शन होता त्याला आपल्याला लेस बसवायची आहे. तर अशा पद्धतीने लेस बसवून घेऊयात. आपली लेस बसवून झालेली आहे. आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. एकमेकावर दोन्ही भाग उलटसुलट ठेवून दोन्ही शोल्डर जोडून घेऊयात.
शोल्डर जोडून आपला हा वरचा बॉडीचा पोर्शन तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपली बॉडी तयार झालेली आहे. आता आपल्याला घेर जोडायचा आहे, त्यासाठी आपल्याला जो घेराला जोड द्यायचा होता जॉईंट, तो मी जॉईंट देऊन घेतला आहे. याचा जॉईंट देऊन घेऊन मी घेराला खालच्या बाजूला पिकोही करून घेतला आहे. आता ज्या बाजूला आपण पिको केलेला आहे तिथं आपल्याला ही खालच्या साईडला लेस बसवायची. तर अशा पद्धतीने लेस टीप मारून घ्यायची आपल्या लेसला. तर ही लेस आपली बसवून झालेली आहे. आता जो अस्तरचा आपला घेराचा भाग होता त्याला खालच्या साईडलाही आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे दुमट टीप मारून घ्यायची. हे अस्तरचंही आपलं दुमट टीप मारून झालेले आहे. आता आपल्याला घेराचं मेन फॅब्रिक आणि अस्तरचा दोन्ही कपडे एकमेकाला जॉईन करून घ्यायचे आहेत. तर ही दोन्ही भागाला अस्तर जोडून झालेला आहे. आता आपल्याला इथं स्लीव्ज बसवून घ्यायची, त्यासाठी बरोबर शोल्डरपासून मी दोन्ही बॅकला आणि फ्रंटला दोन दोन इंचावर अशा पद्धतीने मार्क केलेले आहे. जिथपर्यंत आपण मार्क केलेला आहे तिथपर्यंत शिव अगोदर आपल्याला एक टिप मारून घ्यायची बरोबर. बघा इथं दोन इंचाचं मार्क आलं होतं, इथपर्यंत टिप मारून घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने सेम दुसऱ्या बाजूनेही करून घ्यायचा. आता जो स्लीवचा एक्स्ट्रा कपडा राहिलेला आहे त्याला आपल्याला पाच नंबरची टिप मारून घ्यायची व दोन्ही साईडने आपल्याला असा धागा ओढून छोट्या छोट्या प्लेट तयार करायच्या आहेत. अशा पद्धतीने प्लेट तयार झाल्यानंतर आपल्याला स्लीव्ज पूर्ण जोडून घ्यायची.
आपली स्लीव्ज पूर्ण जोडून झालेली आहे. खालच्या बाजूला एक दुमट टीप घेऊन नंतर आपल्याला अर्धा इंच मार्जिन सोडून अजून एक टीप घ्यायची आहे. आपण खालच्या साईडला स्लीव्जला इलास्टिक देणार आहोत, तर इलास्टिक जाईल एवढी मार्जिन ठेवून एक टीप घेते मी. यात अशा पद्धतीची छोटी इलास्टिक टाकून घ्यायची. ज्याप्रमाणे आपण नाडा टाकतो त्याचप्रमाणे पिनाच्या साहाय्याने आपल्याला यात इलास्टिक टाकून घ्यायचे. आता इलास्टिक आपल्याला व्यवस्थित फिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इलास्टिकवरती एक टीप घ्यायची. इलास्टिक आपल्याला अशा पद्धतीने ताणून धरून मग टीप घ्यायची. तर ही आपली स्लीव्ज तयार झालेली आहे. सेम याच पद्धतीने दुसरी जोडून घेणार आहोत. आता आपण जो घेर तयार केला होता दोन्ही साईडचा तो बसवून घेणार आहोत. दोन्ही बाजूला घेराला अशा पद्धतीने एक टीप देऊन नंतर आपण त्यावरती दाब टीप देऊन घेणार आहोत व साईडच्या बाजूने स्लीव्जपासून फिटिंगची जी आपली शिलाई मार्जिन एक्स्ट्रा ठेवलेली होती तिथं मार्क करून फिटिंग करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी हे नॉट तयार केलेले आहेत, त्याला असे लटकन दिलेले आहेत बॅक साईडला. त्याचप्रमाणे फिटिंगला व्यवस्थित बसावं त्यासाठी मी हे बंदही तयार केलेत. व सगळ्यात महत्त्वाचं मी कमरेला बांधण्यासाठी हा जो लेस शिल्लक राहिली होती त्याच्यापासून हा बेल्ट तयार केलेला आहे. जो आपला अस्तरचा कपडा होता तो डबल फोल्ड करून त्याच्यावरती अशा पद्धतीने लेस लावलेले आहे व बांधायलाही असे नॉट त्याला बसवलेले आहे दोन्ही बाजूला. अतिशय सुंदर असा हा आपला बेल्ट तयार झालेला आहे. तर आपला फुल अँड फायनली हा वन पीस तयार झालेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला वन पीस दिसतो. अतिशय सुंदर असा ड्रेस झालेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.